नमस्कार, मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सध्या खूप असा कडक उन्हाळा चालू आहे आणि या उन्हाळ्यामध्ये आपल्याला काहीतरी असं थंड प्यावंसं वाटतं. तर लिंबू सरबत तर आपण नेहमीच पितो, पण आज मी बनवणार आहे फ्रेश मस्त असा लाईम सोडा. तर हा सोडा तुम्ही पाहुणे जर आले तर अगदी दोन मिनटातसुद्धा बनवून देऊ शकता, तर पाहुण्यांना तर नक्कीच आवडेल. तर कसा बनवायचा ते आता आपण पाहूयात. तर चला लगेचच सुरुवात करू.
तर लेमन सोडा बनवण्यासाठी इथे मी दोन मस्त असे फ्रेश लिंबू घेतलेत आणि थोडासा पुदिना घेतलाय. त्याचबरोबर इथे मी एका वाटीमध्ये तीन ते चार चमचे साखर घेतली आहे, कारण आता आपल्याला सुरुवातीला शुगर सिरप बनवून घ्यायचं आहे. तर आता त्यासाठी जी आपण साखर घेतली आहे त्यामध्ये पाव वाटी पाणी घालायचं आहे, खूप जास्त नाही पण असं पाव वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. आणि आता एका चमच्याने ना साखर व्यवस्थित अशी हलवून घ्यायची आहे, पूर्ण त्या पाण्यामध्ये वितळून घ्यायची आहे, म्हणजे मस्त आपलं शुगर सिरप तयार होईल. आणि हे शुगर सिरप आहे ना तुम्ही एकदम बनवून असं फ्रीजमध्ये जरी ठेवलं ना तरीसुद्धा चालेल. असं शुगर सिरप रेडी असेल ना तर आपण एकदम झटपट असं लिंबू सरबत वगैरे कोणतंही ड्रिंक असं पटकन बनवू शकतो, बिलकुल वेळ लागत नाही. इथे आपले शुगर सिरप रेडी आहे. तर आता लगेचच लेमन सोडा बनवायला सुरुवात करूया. तर इथे एक मी ग्लास घेतला आहे, त्यामध्ये आता शुगर सिरप टाकून घेऊया. तर इथे मी तीन चमचे शुगर सिरप टाकते. तर तुम्हाला किती गोड पाहिजे त्यानुसार असं टाकून घ्यायचं. शुगर सिरप टाकलं की त्यामध्ये पाव चमचा काळं मीठ टाकलं, पाव चमचा जिरेपूड टाकली आहे आणि पाव चमचा चाट मसाला घालायचा आहे. तर आता हे सर्व घातल्यानंतर चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता त्यामध्ये दोन तीन पुदिन्याची पाने ते असे हाताने जाडसर असे तोडून टाकायचे. तर पुदिन्याची पानं टाकल्यानंतर सुद्धा मी आता व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. तर त्यामध्ये आपल्याला आता लेमन ज्यूस टाकायचा आहे. त्यासाठी आता एक लिंबू घेतलं आहे मी, ते असं कापून घेते कारण आपल्याला लिंबाचा ज्यूस काढून घ्यायचा आहे. आता हे अर्ध लिंबू आहे ना ते आता ह्या ग्लासमध्ये पिळून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पूर्ण लिंबूसुद्धा टाकू शकता. तर लिंबू टाकल्यानंतर चमच्याने सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये आता चार ते पाच असे आईस क्यूब टाकायचे. तर आईस क्यूब मी ग्लासमध्ये टाकून घेतलेत आणि इथे माझ्याकडे आता ही सोड्याची एक बॉटल आहे, तर ती फ्रीजमध्ये मस्त अशी थंड करूनच घ्यायची. ते सोडा ओतून घ्यायचं आहे ग्लासमध्ये. तो ओतताना असं सावकाशच ओतायचं आहे, एकदम असं प फास्ट नाही ओतायचं आहे, नाही तर मग सगळं असं सोडा येतो, असं फसफस वरती येतो आणि सर्व साहित्य आपलं बाहेर पडायची शक्यता असते. म्हणून ओतताना आहे ना असं हळूहळूच ओतायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता सोडा टाकल्यावरती लगेच किती मस्त असं आपलं ड्रिंक तयार झालं आहे. तर इथे आपलं तयार आहे फ्रेश लाइम सोडा. तुम्ही नक्की करून बघा. एक ग्लास जरी पिलात तर पूर्ण थकवा दूर होणार आणि एकदम असं फ्रेश वाटणार तुम्हाला. तर असा फ्रेश लाइम सोडा नक्की बनवून बघा. लिंबू सरबत तर आपण नेहमीच पितो, पण असा सोडा आहे ना एकदा बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि एका सोड्याच्या बॉटलमध्ये आपण तीन ते चार ग्लास बनवू शकतो आणि एकदम इझी सोपी पद्धत आहे. मग कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशा छान उपयोगी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.